दोन हजार चोवीस संपतंय आणि आता दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे. आणि जेव्हा एक वर्ष संपतं ना, तेव्हा आपल्यातल्या बऱ्याच लोकांना एक मनात रिग्रेट असतो की हे वर्ष संपलंय, आपण हे वर्षसुद्धा मागच्या वर्षासारखंच वेस्ट घालवलंय. तर मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण दोन हजार पंचवीसमध्ये करू शकतो आणि ज्याच्या एंडला म्हणजे दोन हजार पंचवीसच्या एंडला आपल्याला जरासुद्धा रिग्रेट होणार नाही. नंबर एक, इन्व्हेस्टमेंट. वॉरन बफे तुम्हाला सगळ्यांना माहीतच असतील. ते जगातले एक फेमस इन्व्हेस्टर आहेत. त्यांनी वयाच्या अकराव्या वर्षी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केले आणि त्यात सुद्धा ते म्हणतात की त्यांना खूप उशीर झालाय. आणि तुम्हाला मी म्हणतोय की इन्व्हेस्टमेंट करा, याचा अर्थ असा नाही की बरेच पैसे इन्व्हेस्ट करा, त्यासाठी तुमच्याकडे जास्त फंड्स पाहिजेत. जेवढे काही सेव्ह होतील, जेवढे काही पैसे तुम्हाला जुळवता येतील, इन्व्हेस्ट करण्यासारखे असतील, तेवढे पैसे इन्व्हेस्ट करा. एक एस आय पी सुरू करा किंवा एखादी फिक्स्ड अमाऊंट दर महिन्याला कंपल्सरी इन्व्हेस्ट करत राहा. आता याने काय, तुम्ही लगेचच श्रीमंत होणार नाही किंवा करोडपती होणार नाही, पण तुम्हाला याने पैसा कसा चालतो हे कळेल. आणि ज्यावेळी तुमच्याकडे जास्त पैसे येतील तेव्हा तुम्हाला हे कळेल की ते पैसे योग्य रीतीने कसे इन्व्हेस्ट करायचे. नंबर दोन, तुमची हेल्थ. आजकाल काय होतंय ना, धावपळीचा काळ आहे, सोशल मीडियाचा काळ आहे आणि या डिजिटल युगात कामाच्या धावपळीत बरेच लोक आहे ना हेल्थला नेहमीच इग्नोर करत असतात. आणि जर तुम्ही कॉलेजमध्ये असाल तर त्या वयात सुद्धा तुम्ही तुमच्या बॉडीला पूर्णपणे एक्सप्लॉइट करता. त्यामुळे हेल्थवरती फोकस करा. हेल्थवरती फोकस केल्याने तुमची बॉडी स्ट्रॉंग तर बनेलच, पण त्यासोबतच तुम्हाला एक कॉन्फिडन्ससुद्धा येईल. तुम्ही ज्या पण ठिकाणी जाल त्या ठिकाणी जाण्यात तुम्हाला कॉन्फिडन्स असेल, कसलीही भीती तुमच्या मनात नसेल. यासोबतच तुमच्या आजूबाजूचं वातावरण तुमच्या हेल्थीनेसमुळे पॉझिटिव्ह असेल. त्यामुळे तुम्हाला दिवसात कोणतीही वेळ भेटू द्या, अगदी पाच मिनिट का होईना पण एक्सरसाइज करण्याला सुरुवात करा. नंबर तीन, नवीन स्किल्सवरती फोकस करा. जर तुम्हाला इतरांशी व्यवस्थितपणे बोलता नसेल तर कम्युनिकेशन स्किल्सवरती फोकस करा. कोणते एक असं स्किल निवडा जे तुमच्या जॉबपेक्षा किंवा कॉलेजच्या स्किल्सपेक्षा वेगळं असेल. मग तुम्ही कोडिंग शिका, व्हिडिओ एडिटिंग शिका किंवा ग्राफिक डिझाईनसारखी बरीच स्किल्स असतील ती शिका. मित्रांनो, जमाना बदलत चाललाय. ए आय सारख्या गोष्टी बऱ्याच लोकांचे जॉबसुद्धा खाऊन टाकेल, पण ह्या अशा जमान्यात तुम्हाला कसं सर्व्हाइव्ह करायचं हे माहीत पाहिजे. त्यामुळेच तुमच्या जॉबसोबत किंवा कॉलेजसोबत तुम्हाला कोणतंही एक महत्त्वाचं स्किल डेव्हलप करणं जरुरी आहे. या तीन गोष्टींवर फोकस करा आणि तुमची जी प्रोग्रेस आहे त्याला सुद्धा नोट डाऊन करत चला. म्हणजेच तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या शेवटी कळेल की तुमच्या दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला आणि शेवटीला तुमच्यात किती मोठा बदल झाला. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला दोन हजार पंचवीससाठी तुमच्या ज्या ज्या मित्रांना पुढे जायचं आहे, लाईफमध्ये ग्रो करायचं, त्यांच्यासोबत शेअर करा.